पाय पड, पाय पड. वाजव वाजव वाजव.
स्वामी शंकर आरती वाले
संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तार, वारी वारी जन्म मरणाचे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
गाईज, आपण बघू शकता इथे उसल चालू आहे, उसल, बटाट्याची उसल.
गाईज काय नाही गाईज,
काहीतरी आज वेगळे आयटम होणार आहे. चला बघूया.
उलटा वडापाव,
राहुलदा बोलतोय उलटा वडापाव, मयुरेशदा बोलतोय सरळ वडापाव.
सुलटा वडापाव.
आता दोघांपैकी काय होतंय ते आपण इथं बघूया लास्टला. व्हिडिओ कंटिन्यू चालू राहील. बघा आता मस्त
मस्त पैकी कोथमीर पाहिजे होती, पण कोथमीर आमची भेटली नाही.
मिक्सर घातलेलं आहे.
आमचा सगळा अर्धवट काम असते सगळं दरवेळेला.
चुरा नको करू, चुरा केलेला आहे
लास्टचा दिवस म्हणजे आमचा अर्धवट.
बघा तर मिक्सरमध्ये गिरमीट चालू आहे.
गिरमीट.
आपला म्हणजे सगळं वेगळं असतं.
आपला. म्हणजे अरे चुरा नको करू शंभ्या.
आणि तो यो कसा होईल मयुरेश, मिक्स कसा होईल?
काय अरे मिक्स कर, अरे मिक्स करू घे याच्यात जराशी तापू लागलास, तापून चाकून बघू, मीठ टाकू.
इधर इधर पटकन काप कर इधर जरासे कापलं पटकन साफ करणार टाक.
असं काय तुम्ही करता रे?
मीठ मीठ बरोबर आहे काय
कोथिंबीर कापिंग. मीठ बघ टाकून टाकलं.
राहुल? त्यांचा उसल उसल टाक,
दे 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 कापते दे.
वंश म्हात्रे कोथिंबीर आलेली आहे आणि तर राहुलदा मस्त कटिंग करेल.
बटाट्याची उसल टाक, त्यांचा कापून घे त्यांशी.
या चिन डबा का डमडम.
डमडम डमडम.
फटाक काम खटाक
हे बघ.
चायनीज.
बाबा बाबा यो आजाला पाठी टाकणारा माणूस आहे.
अरे ये चायना चायना आयटम.
दिगोडा एक्सप्रेस.
हे राहुल इथे पटकन दे. काय इथे कढई दे.
टेस्ट करून बघ, टेस्ट करून बघ, टेस्ट मीठ बरोबर आहे का?
टेस्टला माणूस वेगळा, बनवायला वेगळा.
चालेल मीठ. हा?
फास्टर कोथिंबीरवाला
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
घरगुती कोथिंबीर.
मी तू कुकरवाला माहिती, कुकरवाला आपण तो
बस बाबू, बस बाबू, बस.
इंस्टाग्राम कुकरवाला.
वर्षी मारू. हे भरून घ्या, भरून.
हे एकत्र कोथमीर राहते बघ एकत्र.
काय नाही नाही,
ही बघ राहिली.
बाबा राहणार नाही.
अरे काय रे,
कशी काय राहणार ग?
हात घालताना व्यवस्थित घालायचं.
ओके,
ओके,
हे चल वड कर.
हे थोडं नाही, पाव घ्या, पाव काय कापून नाही.
पाव आहे बघ आपली
अरे हे चालू कर.
आलोच.
नाही पुरत नाही.
पक्की टाकलेला.
हिंदू वडेवाले, हिंदू वडेवाले.
टेस्ट कर, टेस्ट कर.
टेस्टिंगला माणसं बोलवली बाहेरून. ओके आलेलं आहे.
अरे हाताशी भर मयुरेश, भर जरासं माणूस बघ बरोबर होतोय.
हा, टेक्निकली नाही. अरे पक्का नाही बरोबर.
माणसं वेटिंगवर आहेत नाश्त्यासाठी. पटापट करा, लवकर करा, झापूक झुपूक. एक माणूस आमचा लागलेला आहे. तेल गरम होत आहे आणि शंभेला टप देणार आहे. लवकरच कॅन्टीन ओपन करायची आहे.
वासाविषयी समजते पप्पा या केला तुम्ही ते नुसतं बघले बरोबर.
भरला
ते ते आहे ते घ्या, त्या काय.
बसलं काय?
येस.
हो बघ.
उलटा वडापाव.
उलटा वडापाव.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब. अरे.
उलटा वडा उलटा वडापावची आतुरतेने वाट पाहत आहोत. वाव,
आवडा पाठी काय करा याची आहे.
अरे मिनी नाही, मिनी थोडी ठेवली मामाच नाही जल्ला नाही ना.
साठी सुरुवात. पहिलाच वडा तेलात, झापूक झुपूकच्या हाताने.
आम्हाला खपला तर नाही.
उलटा वडापाव, उलटा उलटा वडापाव.
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. झाला डेमो, डेमो बरोबर आहे. बरोबर बरोबर. झाला तिथं असेल बघ.
तरी देवा मला पावशील का,
सुख झालं मन त्याचे जाऊशील का?
आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते जाऊशील का? अन्यायाला कर कळबळ, दावी कुणी मजुराला मारून तिथं भर. पैसा अन्यायाला करी कळबळ, दावी कुणी मजुराला मारून तिथं भर. न्यायासाठी मदतीला धावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते जाऊशील का?
आता तरी देवा मला पावशील का? सुख झाला मन त्याचे जाऊशील का?
आता तरी देवा मला पावशील का,
सुख झाला मन त्याचे जाऊशील का? चोरी करून चोर दूर पळतो, संशयाने गरीबाला मार मिळतो.
चोरी करून चोर दूर पळतो, संशयाने गरीबाला मार मिळतो. लाच घेतली त्याला लगावशील का,
सुख झाला मन त्याचे जाऊशील का? आता तरी देवा मला पावशील का? सुख झाला मन त्याचे जाऊशील.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
जिथे तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, कायपणी गेला सूर्याला धराया.
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
तरतरले आसमान.
मान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.